भारी होतं ते आत्ताचं जे काही केलं होतं ना, भारी होतं. चाललंय काहीतरी केलंय.
डायरेक्ट 19.8. तो पण मी आत्ताच तो जस्ट असा नजर गेली मला, ते मला बॅटरी ड्रेनेज होती काहीतरी किंवा मे बी बॅटरीला काहीतरी इश्यू झालाय. तर आता मला कळना गेलंय गाडीला आता जवळपास किती 1-2 महिने झालेत. आणि गाईज, फायनली आम्ही गोव्यामध्ये आलेलो आहोत. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि मे बी थोडंसं व्हिडिओमध्ये इश्यू होऊ शकतो, कारण ऊन खूप जास्त आहे आणि एक्सपोजर वाढू शकतं, त्यामुळे थोडं ॲडजस्ट करून घ्या. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण चाललोय थोडं फिरायला. फिरायला म्हणजे गोव्याला चाललोय आम्ही खूप दिवसानंतर. तर बघूया कशी ट्रिप होती, काय होती. तुम्हाला जाताना थोडे दोन चार किस्से सांगतो, कसं काय काय प्लॅनिंग झालं. तर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला.
डिझेल फुल.
हो, फुल. आता ऐकलं डिझेल पण आम्ही फुल करतोय, Thar घेऊन चाललोय. आणि इकडं माझ्यासोबत शुभम आहे. जाऊ दे, तोड नका बघू. इकडं माग पुरं जात आहे, आम्ही तिघजण चाललोय. त्याचं तोंड भारी, तरी पण हा बोलत नाही, लाजतो, काय विषय नाही. ॲक्च्युली जसं की तुम्हाला माहिती आहे, आता आक्याचा बड्डे येणार आहे आणि त्या बड्डेला मी मे बी नसणार आहे, कारण 12 तारखेला मी गोव्याला असणार आहे. यांनी प्लॅन केलता, म्हणजे जी काही टीम जेवढे आम्ही सगळे आदित्य, सानिका वगैरे सगळ्यांनी आम्ही मिळून प्लॅन केलता की आपण सगळेजण 13 तारखेला गोव्याला जाऊ, 13 ते 17. बट ह्यांच्यातलं मला कोणच आता असं फर्म दिसत नाहीये, त्यामुळे म्हणलं भाई तुम्ही तुमचं बघा, येणार नाही आहेत मला माहिती आहे, त्यामुळे माझ्या मीच निघालो आता गोव्याला. गोव्याला जायच्या आधी आम्हाला एका ठिकाणी जायचं धारवडला, तिथं पण एक काम आहे. ह्या भाऊची कंपनी, त्या कंपनीमध्ये काम आहे, तिथं माझं पण एक काम आहे आणि ह्याचं पण एक काम आहे. सो ते काम करणार आहोत आम्ही आणि ते केल्यानंतर मग आम्ही तसंच मधल्या मार्गे गोव्याला. गेल्या गेल्या चालू झालेलं आहे यांचा लफडा काहीतरी. नाही, काही नाही झालं वाटतं. मला वाटलं गाडी ठोकली, पण तसं काहीतरी हा झाली, थोडीशी नंबर प्लेट डॅमेज झाली.
त्याची नंबर प्लेट डॅमेज झाली.
जस्ट घरातून निघून आम्हाला 5-10 मिनिटं नाही, अर्धा तास झालाय आणि पहिला ऍक्सिडेंट आम्ही बघितलाय. अभिनंदन अभिनंदन. आता बघू अजून पुढे किती काय काय. स्किप करतो.
एवढं झूम होतं का तुझं?
बरं रस्त्यात ट्रक बंद पडलाय गाईच आणि आम्ही त्याला कट मारून चाललोय गाईच. आणि आता अंधार होणार आहे. लहानपणी यायचं वाढायचं.
असला वाढायचो. बस दिसत नाही भावा, मी आधीच काय.
दिसतंय, दिसतंय.
आणि आता आम्ही पोहोचलो खेड शिवापूरला. इथंच ते आहे की जिथं मी 11वी 12वीला 2 वर्ष माझे हॉस्टेलला होतो, इकडच्या साईडला होतो 2 वर्ष. आणि खूप म्हणजे खूप मजा केली, एवढी मजा केली की भाई विचारूच नका लई. आणि इकडे शुभ्याने नवीन एअरपोर्ट घेतलेत.
ओके का? एअरपोर्ट.
मग काय ते?
जे काय.
काय म्हणते त्याला? नाही सांग बाबा, चुकलं असेल तर सांग.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
मी मराठी मीडियमचा पोरगा आहे, सांग भाई चुकलं असेल तर. काय म्हणते त्याला? इयरबड काय म्हणतात भाऊ, सांग की. जे बर्ड्स म्हणतात, ओके बर्ड्स म्हणतात.
बर्ड्स, बर्ड्स आहेत.
आमचे ऍपलचे, त्यामुळे आम्ही एअरपॉड म्हणतो, ठीक आहे. एअरपॉड प्रो प्रो 2, ठीक आहे. ते जाऊ त्यांना कळणार नाही. तर ते नवीन घेतलेत आणि बस तो त्याचे फीचर्स दाखवायला इकडं दादाला देतोय, कानात घाल म्हणतोय, मला पण दिले कानात घाल बघ कसले भारी.
हा.
सांगायला माझ्याकडे ऍपलचेच राव, वन प्लस घेऊन आला यो.
होय यार.
कसं आहे?
कसं आहे?
हा कसं आहे?
सेन्सर लावायचं.
बघ इथं कैलास भेळ भाऊ, ही कैलास भेळ इंडी जवळ जवळ कॉलेजमधून बाहेर निघायचो. इथं कुठं रोड आहे शुभ आतमध्ये जायला बारका, कुठे गेला?
सरळ कर ना कॅमेरा, वाकडे तिकडे काय करतोय?
इथं कुठं रोड आहे, इथून मी जायचो कॉलेजला.
इकडे यायचो कॉलेजला तू रोज?
हो, रोज नाही ब्रो, 11-12 हॉस्टेलला होतो ना, अक्षय, आम्ही, शिवानंद वगैरे आम्ही जसं महाग गेला.
रातची इथं राहतो ना? इथं कुठं
स्लो मोशन मध्ये दाखव
भारी होतं भाई, भारी होतं ते. आत्ताच जे काही केलं होतं ना भारी होतं.
असं असं असं.
हा, थांब, वाईड अँगल मध्ये होतं. रेड साळे कर रे.
काय जसं की
काहीतरी कर रावलं, ट्रिपला चाललाय, काहीतरी केलाय.
मित्रांनो, आम्ही गाडीमध्ये गाडीची टाकी फुल केली ती, तर त्यावेळेस इथं दाखवत होतं. किती दाखवतो शुभ्या? 720 ना?
720 काहीतरी.
720 दाखवत होतं. आणि मी गाडी एवढ्या उत्तम पद्धतीने चालवली की ती रेंज डायरेक्ट आता आली 874, म्हणजे जवळपास 150 किलोमीटरनी, 150 नाही रे, 150च का, 150च किलोमीटरनी रेंज वाढलेली आहे.
ऑलमोस्ट.
आणि अतिशय आनंद होतोय मला की भाई एकदा गाडी जर फुल केली तर डायरेक्ट 874 किलोमीटर चालली, 874. असंच जर चालत राहील तर मला वाटतं मी गोव्याला जाऊन येईल एवढ्याच डिझेलमध्ये. बट आम्हाला मध्ये धारवाडला पण जायचं, त्यामुळं बघूयात. 878 झाली. हा बघा, आता तुम्हाला 874 दाखवलं, लगेच 878. एका ठिकाणी थांबलोय आम्ही आता जरा सुसू करायला, आणि मागच्या साईडला सनसेट चालू आहे, एवढा भारी तुम्हाला दाखवतोय बघा, डायरेक्ट फील आहे. आणि इकडे मी नवीन जस्ट रेडियम लावले. शुभ्या, क्रिएटिव्हिटी बघ माझी.
अरे की
हा, असं घेतो.
आणि आता जवळपास आम्ही कराडच्या जवळ आलेलो आहे. बट गाडीमध्ये दोन गोष्टी चांगल्या झाल्या तुम्हाला सांगतो. एक तर म्हणजे गाडीचा ॲव्हरेज मला बघायला भेटलेला आहे. गाडीचा ॲव्हरेज तिकडे जाऊ सिटीमध्ये फिरत होता 12-13 एवढंच फिरत होता. आत्ता भाई एवढ्या लॉंग रूटला आलोय, गाडीने ॲव्हरेज किती दिलं दाखव रे. डायरेक्ट 19.8. तो पण मी आत्ताच तो जस्ट असा नजर गेली मला, ते ओपन नव्हतं केलं तर मी तो वाला स्लाइड दुसऱ्याच ह्याच्यावर होतं स्लाइडवर, त्यामुळे मला दिसलं नाही. आत्ता जस्ट मी ओपन केलं 19.8 आणि गाडी अशी निवांत चालली, नंतर अजून वाढत चाललाय. म्हणजे काहीच तुम्हाला सांगतो, Thar 1.5 माझी 1.5 तिचा मायलेज जर तुम्ही बघितला तर आता बाकीच्यांनी कुणीच I guess आत्तापर्यंत सांगितलं नाहीये Tharचा मायलेज.
मेन्शन नाही केलं.
हा, कुणीच सांगितलं नाही, इव्हन ऑफिशियली पण नाहीये कुठंच. गुगलला जरी तुम्ही सर्च केलं तरी ते 4x4चंच दाखवतात. तर 4x2चा ॲव्हरेज आत्ता आम्हाला निघालेला आहे, वाढला परत 20.3 झालाय, 20.3. म्हणजे भाई ॲक्च्युअलमध्ये ऑफरोडिंगसाठी मी Thar कधी घेतलीच नव्हती. मला गाडी आवडती, लुक वगैरे आवडते, त्यामुळे मी गाडी घेतलेली. 4x4 आणि 4x2 मध्ये काहीच नाही, फक्त इंजिनचा फरक आहे, that's it, बाकी काहीच नाही. तर फक्त आपल्या गिअरशिपसाठी एक 4x4चा नॉब असतो, तो नाही आहे, that's it, एवढंच फरक आहे. ॲव्हरेज एवढं भारी असा ॲव्हरेज भेटतो ना, मी असं लय भारी वाटायला लागलं, काय सांगू तुम्हाला. पण आता बॅड न्यूज अशी की परत एकदा दाखव, हे जे तुम्हाला साईडला रेड रेड कलरचं दिसतंय, आता असा विषय झाला आहे की आपल्या त्या डिस्प्लेमध्ये बॅटरीचं सिम्बॉल दाखवायला चालू झालं आहे. म्हणजे मी एकाला फोन लावून विचारलंय काय जर तुम्हाला बॅटरी ड्रेनेज होतीये काहीतरी किंवा मे बी बॅटरीला काहीतरी इश्यू झालाय, तर आता मला कळना गेलंय गाडीला आता जवळपास किती 1-2 महिन्यात झालेत आणि एवढं लवकर हा विषय झालाय. मला टेन्शन याचं आहे की भाई गाडी आपली गोव्यामध्ये जाऊन तिकडं बंद नको पडायला, नाही तरी माझ्यासोबत दोघं आली त्यांना फुल धक्का लावून गाडी धक्का स्टार्ट करावी लागेल, ह्याचं टेन्शन आलंय. आता बघू जायचं जर कुठं गॅरेज वगैरे दिसलं म्हणजे चांगलं ऑथोराईज तर तिथं मग आम्ही चेक करू, अदरवाईज मला वाटतं डायरेक्ट गोव्याला जाऊन चेक करावं लागणार आहे. तर गाडी गोव्यापर्यंत जावी आणि मध्येच कुठं काहीतरी घाटा बिटात काहीतरी कुठं ना नको व्हायला वैशुभे, नाही तर भाऊ रात्रीच्या आम्ही 1च्या आसपास घाटातून ट्रॅव्हल करणार आहे. त्यावेळेस जर काही कुठं ना झालं बाई माझी सांगतो खोटं बोलत नाही, एवढी एवढी फाटते माझी, एवढी फाटती. आणि एक तो विलाचा किस्सा आहे तो पण तुम्हाला नंतर सांगतो, लिटरली लय फाटते माझी. तसं काय तिथं व्हायला नको, नाही तर भाई माझा अर्धा जेवढा आहे तिथंच जाईल माहितीये, खरं सांगतो. बघूयात आता पुढं कुठं काय काय होतंय. आम्ही पोचलोय निपाणीला आणि संध्याकाळचे वाजले 10, जवळपास 4 म्हणजे 6 तासाचा प्रवास झालाय. आता इथून गोवा माझ्या अंदाजे 4 तासावर राहिला असेल. मीच गाडी चालवते, मागं निवांत बसल्यात गप्पा मारत. फक्त एक गोष्ट नोटीस केली की मी कोल्हापूरच्या इथं जेव्हा आलो, कोल्हापूर पास केला, त्यानंतर डायरेक्ट नावांच्या पाट्यात ना सगळ्या कन्नडमध्ये झाल्या, म्हणजे मराठी रेअरली दिसायला चालू झालं, डायरेक्ट कन्नडमध्ये शिफ्ट झालं. म्हणजे कर्नाटकमध्ये पण नाही, बट कोल्हापूरच्या पुढे गेल्यावरच लगेच हे झालं. मी थोडा जरा शॉक झालो, म्हणलं काय विषय, तर काय नाही. आता इकडं आम्ही जेवण करणार आहे मस्तपैकी, जेवण वगैरे करून मग पुढचा प्रवास करूया. आमच्या प्लॅनमध्ये थोडासा चेंज झालेला आहे. आत्ताच जेवण वगैरे झालंय, मस्त चिकन बिकन खाल्लेलं आहे मी आणि सगळे आता एकदम तराट झालेत. आधी जिथं आम्ही ह्याला जाणार होतो धारवाडला, ते थोडंसं आम्ही कॅन्सल केलंय, कारण आत्ता खूप लेट झालं आणि त्या कंपनीत जाऊन पण आमचा काही फायदा व्हायचा नाही.
धारवाडला
उद्या पण असं पण गुरुवार, आम्ही भैयाडेवालील माणसं आहेत, त्यामुळं आमच्या इथं सुट्टी असते गुरुवारची MIDCला, त्यामुळे तिकडे ती सुट्टी असणार आहे उद्या पण. त्यामुळं आमचा असा प्लॅन झाला आहे की आम्ही आधी गोव्याला जाणार आहे, तिथं थोडंसं 1-2 दिवस थांबणार आहे अँड then तिथून आम्ही येता येता धारवाडला जाऊन तिकडं काम करणार आहे. सो आता इथून आम्ही निघालोय गोव्याला. आता निपाणीपासून निघालोय आणि इकडं मस्तपैकी असा रोड आहे.
रस्ता दाखव ना मस्तपैकी एकदम सेक्सी.
आता गाडी जरा धुतली नाही, ऍडजस्ट करून घ्या, पण रोड लय भारी आहे. आणि वातावरण पण पुण्यापेक्षा, पुण्यात जरा गरमी होती, इकडं आता जरा थंड थंड मस्त गार गार वाटायला लागलं.
इकडे किती माहिती तुम्हाला?
इकडं आहे 26 डिग्री आणि पुण्यामध्ये 36, 37, 38 पर्यंत टेम्परेचर आहे.
26, 26. चेक करू का पुण्याचं?
नाही, आत्ता आत्ता कमी असेल मे बी, पण दुपारी मी पाहिलेलं.
पण तरी स्टील
सो एवढं थंड वातावरण आहे. आता इथून आम्ही चाललो थेट गोव्याला, अजून 3 तास लागणार आहेत. आता मस्त घाटबीट लागणार आहे. आता भूताच्या स्टोऱ्या चालू करतो.
इथून पुढं रेंज पण जाणार आहे.
राडा घाल. ह्यांना आपला लोणावळ्याला परत एकदा किस्सा सांगतो, जो तुम्हाला पण माहीत नसेल, कोणालाच जास्त लोकांना माहीत नाही. तो किस्सा मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो जरा डिटेलमध्ये, आत्ता ह्यांना सांगतो. थोडा सीन झालाय, जिथून आम्ही निपाणी येऊन सुटलो ना, त्यानंतर गोव्याला जायला 2-4 रोड दाखवले, पण त्यात आमचा भाऊ म्हटला की भाई मला माहिती आहे, मला माहिती आहे, मला माहिती आहे, हे रोड लय खराब आहेत, पुढे रोड लय चांगले आहेत. असं करत करत एकदम पुढच्या रोडने कुठं आत घातलंय आणि आमचे किलोमीटर तर वाढले तर वाढले, जिथे 3 तासात पोहोचणार होते डायरेक्ट 3.75 तास झाले, 0.75 तासात रोड वाढवला ह्यांनी. आम्हाला म्हणतोय तू बघ फक्त पुढे जाऊन की भाई लवकर पोहोचणार आहे आपण. आईच्या गावात रोड बघा भाई, एक पण गाडी नाही बरं का रोडला, एक पण लिटरली मी ह्या रोडला लागले एक पण गाडी बघितली नाहीये. असली घाणबिट्टी झाली आहे, असली फाटले, म्हणजे मी दाखवत नाही यांना फाटले, पण लय फाटले माझे, तुम्हाला खोटं बोलत नाही मी फोनमध्ये ह्यांना न सांगता. हा बघा आईच्या गावात पंढरपूर. हे बघा, हनुमान चालीसा डाउनलोड करून ठेवले लिटरली. हे बघा, हनुमान चालीसा डाउनलोड करून ठेवले. हे त्यांना पण माहित नाहीये, कारण मला माहिती पुढे जर रेंज वेंज गेली तर उगा शॉर्ट व्हायचा, त्यामुळे आधीच सेफ सेफ राहिलेलं बरं. बघू आता कसं जातोय रोड, काय जातोय. बघा तुम्ही पुढे एकदा रोड दाखवा. बघा, लाईट बंद केलं, काहीतरी दिसतंय का?
ए, ए, चालू कर, चालू कर.
नाही नाही, बघू दे सगळ्यांना, बघू दे कसं दिसते का.
अरे चालू कर ना दिशा. ओके हा.
असा रोड आहे. सो एवढंच म्हणेन, दाखव. Thank you Shubham Shinde, असंच आम्हाला चुकवत राहा. इथं रोड चुकवलेत, आयुष्यभर असंच चुकवत राहा. Thank you.
Reaction काय तुमचे?
ते जिथं आधीच फाटले त्यामुळे तिथं गपच झालंय.
हॉरर आहे, हॉरर रोड आहे एकदम.
गाईज, फायनली आम्ही गोव्यामध्ये आलेलो आहोत आणि खूप आनंद होतोय, कारण अरे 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 हो हो हो, मुका बिका घेशील माझा.
स्वतःकडे ठेव, स्वतःकडे ठेव. फायनली
तुम्हाला सांगतो, खूप दिवस झालं होतं आमचं चाललं होतं. असं नाही की आमची काय ऐपत नव्हती किंवा काय नव्हतं, पण टाइम मॅच होत नव्हता, कामाचा खूप लोड होता.
कामामुळे खूप
तर म्हणलं जरा कसं तरी कसं तरी आता कसं तरी करून फायनली मुहूर्त लागला. ते पण कामाच्याच नादाने लागला बरं का. ऍक्च्युली इकडं हा हा भाई, उतरलं उतरलं असला भारी वास आहे ना, नेक्स्ट लेवल.
जो गोव्याच्या मातीचा आता वास येतोय ना आमचा आता सध्या, काय फील येतोय आम्हाला.
आणि आत्ता पण आमचा मुहूर्त मुहूर्त कशामुळे लागला?
मडगाव मध्ये आम्ही
कामामुळेच लागला.
कामामुळेच लागलाय शेवटी.
आम्हाला ऍक्च्युली एक कंपनी जायचं होतं, तिकडचं काम करता करता, पण भाई वास असला भारी आलाय ना, डायरेक्ट प्रसन्न झालो मी, प्रसन्न.